नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. नेहमीच आपण गोलगळे शिवतो, पण ते जराशा फरकाने जर शिवले किंवा पंच पंचकोनी पानगळा अशा प्रकारे जर गळे शिवले तर ब्लाऊजही दिसायला छान दिसतो आणि थोडासा बदल केलेला ब्लाऊज बघून ग्राहकही खुश होते. इथे मी सगळ्यात आधी गळपट्टी तयार करून घेणार आहे. यात मी अस्तरचे दोन तुकडे जोडून घेतलेत, त्यावर हा कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे. मध्ये त्याला शिलाई करून घेणार आहे. शिलाई करून झाल्यानंतर इथे मी जादाचा जो कापड आहे तो कापून घेतलेला आहे, जेणेकर आणि दुमडण्यासाठी थोडा कापड मी ठेवलेला आहे. आता साईडने इथे दुमडून घ्यायचं आहे. नेहमी प जशी मी गळपट्टी तयार करते तशीच मी केलेली आहे. इथे पानगळा आहे, आपण बघू शकता. आणि इथे जादाचं कापड कापून टाकलं, मध्ये नॉच देऊन घेतला नेहमीप्रमाणे. आणि आता अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला जोडून घ्यायचं आहे. उलट साईडने अस्तर लावायचं आहे असं, आणि त्यावर चारही बाजूने शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई देऊन झाल्यानंतर आपल्याला इथे जादाचं जे कापड आहे ते कापून घ्यायचं आहे. ते कापून झालं की आपण तयार केलेली गळपट्टी इथे लावायची आहे. त्याआधी आपण गळपट्टी लावण्यासाठी मध्य काढून घेऊयात. दोन्ही बाजूने इथे नॉच देऊन घेतलेला आहे, म्हणजे रेषा आखायला सोपं जातं. मोठी पट्टी किंवा टेपच्या सहाय्याने आपण अशा प्रकारे सरळ रेषा आखून घ्यायची आणि जी गळपट्टी तयार करून घेतलेली आहे ती या रेषेवर, मधल्या रेषेवर ठेवायची. इथे आपण टाचण्या टोचून घेऊ शकतो. मी डायरेक्ट शिलाई इथे द्यायला सुरुवात केलेली आहे. सावकाश अगदी शिलाई द्यायची आहे. कॉर्नरला सुद्धा शिलाई देताना सुई बरोबर कॉर्नरला ठेवायची आणि मग ब्लाऊज परतवून घ्यायचा असा आणि मग शिलाई द्यायला सुरुवात करायची आहे. असे ब्लाऊज जे असतात ते दिसायला जरा छान दिसतात आणि कमी वेळेत सुद्धा होतात. त्याच्यानंतर इथे मी जादाचा जो मधला कापड आहे तो कापून टाकणार आहे आणि हा भाग गळपट्टी सॉरी हुकलूक पट्टीसाठी मी वापरणार आहे.
त्यानंतर इथे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत. इथे जादाचा भाग मी कापला आणि इथे व्यवस्थित कट द्यायचा. जिकडे कॉर्नर येईल तेवढे तिथे कट कट द्यायचा आणि गळा पलटवून घ्यायचा. गळा पलटवून झाल्यानंतर इथे आपल्याला दाबशिलाई द्यायची आहे. दाबशिलाई दिल्यामुळे ब्लाऊज व्यवस्थित असा सेट होतो गळा आणि आतली शिलाई सुटत देखील नाही. जरासं एक सूत भर बाहेरचं कापड म्हणजे मेन फॅब्रिक आपल्याला पाठवून दिसलं पाहिजे दाबशिलाई देताना, म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतर अस्तर बाहेर डोकावणार नाही. काही काही वेळेला अस्तर बाहेर येतं. अशा प्रकारे मी इथे दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. आता नेहमीप्रमाणे टक्स मार्किंग आणि टक्सची शिलाई देखील देऊन घेणार आहे. हे झाला गळा तयार. आता फोल्ड केला ब्लाऊज, शिलाई माया सोडली आणि इथे मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर साडेचार इंचावर इथे परत एक मार्किंग केला आणि इथे डबल शिलाई घालून घेणार आहे. साधारण अर्धा इंचाचा इथे मी टक्स देऊन घेतलेला आहे. अशा प्रकारे ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.